शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज पंचवीस सप्टेंबर बुधवार. आज आपण दुपारनंतर कोणत्या जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे, कोणते आहे जिल्हे, कोणते आहेत तालुके, तर काही गावात पाऊस पडणार आहे, आपण सविस्तर अपडेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाचे अपडेट तुमच्यापर्यंत पाहायला मिळणार आहे. तर सकाळच्या नऊ वाजता अंदाज पाहिला तर आपण अमरावतीचा काही भाग, नागपूर, वर्धा, यवतमाळ, कारंजा, अकोला, अकोट, अचलपूर, खामगाव, चिखली, जालना, लोणारा, सायपूर, माजलगाव, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, कन्नड, पाचोरा, धुळे, जळगाव, वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर या ठिकाणी सकाळी आपल्या नऊ वाजायच्या टायमालाच पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सकाळी खराब वातावरण बीड, गेवराई, माजलगाव, केज, इंदापूर, बार्शी, दौंड, वडूज, विटा या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि विखुरलेल्या ठिकाणी हलक्यासे थेंब होण्याची शक्यता आहे. यानंतर दुपारी एक एक दरम्यान सिस्टम पाहिलं तर एक दरम्यान सिस्टम बनण्याची शक्यता आहे. त्या सिस्टममुळं जोरदार पावसाची शक्यता देखील बनत आहे. तर हा पाऊस एक वाजता कोणत्या ठिकाणी पडणार आहे याची देखील आपण डिटेल अपडेट पाहूयात. दौंड, अहमदनगर, जुन्नर, पुणे, इगतपुरी, नाशिक, वाडा, इकडे साक्री, मालेगाव, मनमाड, धुळे, कन्नड, पाचोरा, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर, अहमदनगर, नाशिक, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, जत, सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, केज, बीड, माजलगाव, गेवराई, चिखली, लोणारा या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. यानंतर चार नंतर अंदाज पाहिला आपण म्हणजे दिवस मावळाच्या टायमाला देखील काही ठिकाणी पावसाचा जोर अति वाढणार आहे. हा पाऊस लातूर, अचलपूर, अहमदपूर, उदगीर, परळी, पेठ, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, बार्शी, इंदापूर, करमाळा, जामखेड, बारामती, दौंड, अहमदनगर, सातारा, कराड, सांगली, गोरेगाव, खोपोली, जुन्नर, इगतपुरी, नाशिक, मनमाड, वैजापूर, मालेगाव, धुळे, साक्री, शिरपूर, नंदुरबार, पाचोरा, कन्नड या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हे चारच्या टायमाला पाहायला मिळणार आहे. बीड, गेवराईचा काही भाग, इकडे वाशिम, कारंजा, पुसद, उमरखेड, हिंगोली, नांदेड, वर्धा, अमरावती, अचलपूर, अकोट या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतर रात्रीच्या वेळेला पावसाचे प्रमाण आपल्याला काही ठिकाणी वाढताना पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी हलका मध्यमच पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस खास करून रात्रीच्या वेळेला सातच्या टायमाला माजलगाव, बीड, परळी, अचलपूर, अहमदपूर, उदगीर, लातूर, पेठ, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, करमाळा, बीड, अहमदनगर, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला हे पाहायला मिळणार आहे. यानंतर दौंडचा काही भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. चिखली, जालना, खामगाव, अकोला या ठिकाणी अकोला, कारंजा, वाशिम, अमरावती, यवतमाळ, पांढरवाडा, उमरखेड, पुसद, नांदेडचा काही भाग या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.